नमस्कार. आजच्या या व्हिडिओ सेक्शनमध्ये आपण कशा पद्धतीने ईमेल हे खातं, इलेक्ट्रॉनिक मेल आपण म्हणतो, हे खातं कशा पद्धतीने आपण तयार करणार आणि ते yahooमध्ये आपण तयार करत आहोत याचं हे प्रेझेंटेशन. सर्वप्रथम आपण W W W dot yahoo dot com ह्या नावाची आपण वेबसाईट ओपन केलेली आहे आणि ही वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्याला ह्या ठिकाणी साइन इन करायचं आहे. बघा, साइन इन मी क्लिक करतो इथे. तर या ठिकाणी ईमेल ॲड्रेस जर असेल तर आपण टाकू शकतो. आपल्याला नवीन तयार करायचं आहे म्हणून हे बघा इथे काय दिलेलं आहे, sign up for a new account, click करणार. बघूया तो आपल्याला काहीतरी प्रश्नावली विचारेल. हे बघा, फर्स्ट नेम आपण त्याला सांगायचं आहे काय आहे, लास्ट नेम त्याला सांगायचं आहे काय आहे, युजर नेम त्याला सांगायचं आहे. आपण समजा पाटील विजय घेतलं काही, हे अवेलेबल असं त्यांनी सांगितलं. आपण दुसरंही देऊ शकतोय. बघा हे अवेलेबल आहे, विजय पाटील तीनशे बेचाळीस घेतो आपण. आपण पासवर्ड या ठिकाणी द्यायचा, आपल्याला जो पासवर्ड हवा असेल तो लक्षात ठेवायचा पासवर्ड. त्यानंतर इथे मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर मेल आहात का फिमेल आहे, बर्थ डेट आपल्याला लिहायची या ठिकाणी आणि क्रिएट अन अकाउंट याच्यावर क्लिक करायचं. बघा आपण या ठिकाणी विजय नाव लिहिलं, साइन अप करतोय आपण. हा इथे नाईन्टी वन म्हणजे आपल्या इंडियाचा नाईन्टी वन कोड आहे. इथे आपण मोबाईल नंबर देणार आणि इथे मेल फिमेल, इथे बर्थ डेट मात्र द्यायला विसरू नका आणि क्रिएट म्हणा. आपण अकाउंट तयार करत आहोत. आपण क्रिएट अकाउंटवर जर क्लिक केलं तर त्याने सांगितलं your password cannot include your name or user name. तर आपण एक दुसरा पासवर्ड देऊया आणि आपण क्रिएट करतोय. क्रिएट व्हेरिफिकेशन, इथे आपल्याला विचारतोय की तो काय व्हेरिफिकेशन, कोड बघायचा आहे. जरा मूव्ह होतोय, W eight H five S लिहिलेलं आहे, एट एच कॅपिटलमध्ये आहे, फाईव्ह एस लिहिलेलं आहे. हे जे वरती दिसतंय ना हे हे आपल्याला लिहायचं. बघा हे तरंगतं येते, हा कोड आहे, व्हेरिफिकेशन आहे, सबमिट कोड.
Congratulation, your account has been successfully created. Get started click करणार आपण याच्यावर. त्यांनी सांगितलं आपलं अभिनंदन केलेलं आहे आणि तुमचं अकाउंट हे क्रिएट झालेलं असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि इथे बघा आपण इथे इथे विजय आलेलं दिसतंय बघा. याचा अर्थ आपलं अकाउंट या ठिकाणी तयार झालं देखील. तर इतकं सोपं आहे बघा अकाउंट तयार करणं. तर हे कसं अकाउंट तयार केलं हे आपण बघितलं. आता याच्या पुढे त्याच सेक्शनमध्ये पाहतोय की अकाउंटवर कसं जाणार. विजयला आपण इथे क्लिक करतो आहे किंवा आपण या ठिकाणी मेलवर क्लिक करणार आणि बघणार की आपल्याला किती मेल आलेत किंवा कसे. हे बघा, welcome to Yahoo mail, we are preparing your mail box for you. पहिल्यांदा होतं आहे असं, म्हणजे पहिल्यांदा नवीन अकाउंट असल्यामुळे हा मॅसेज आलेला आहे आणि तो आपला जो मेल बॉक्स आहे ज्यामध्ये आपल्याला मेल येतील तो त्या ठिकाणी प्रिपेअर करतोय आपल्या नवीन खात्यासाठी. बघा, welcome to विजय, काही स्किप करून टाकायचं याला. आणि your inbox folder is empty, म्हणजे इथे जर इनबॉक्सला क्लिक केलं तर आपल्याला मेल कोणाकडनं आलेले ते दिसतील. ड्राफ्टला जर क्लिक केलं तर आपण ड्राफ्ट केलेले म्हणजे सेंड केलेले नाही आहे, सेंड म्हणजे आपण पाठवलेले ईमेल. तर आपल्याला पाठवायचा कसा ईमेल तेही बघूया आपण लगेच ह्या व्हिडिओद्वारे. कंपोजवर क्लिक करूया आपण आणि ज्याला मेल पाठवायचा आहे त्याचा ॲड्रेस आपल्याला लिहायचा असतो, विषय लिहायचा असतो. तुम्ही मेल कशाच्या संदर्भात पाठवता, ॲड्रेस झाला ज्याला पाठवताय, विषय, आणि इथे मात्र आपण मॅटर लिहू शकतो, जो काही मेसेज लिहायचा असेल आपल्याला. आणि आपल्याला अटॅचमेंटसुद्धा या ठिकाणी करता येते, ते आपण पुढच्या सेक्शनमध्ये पाहणार आहोत. तर इथे सेंड करायचं बघा, क्लिक करताय तर your message has been sent. सेंटवर या.
तर या ठिकाणी आपल्याला जो मॅसेज आला त्या मॅसेजवरनं आपल्याला इथे समजलेलं आहे की तुमचा मॅसेज हा या ठिकाणी सेंड झालेला आहे किंवा तुम्ही पाठवलेला आहे. हे बघा, मी आता सेंटवर जर क्लिक केलं तर आपल्याला तिथे यादी दिसते की the computer पायनी अबाउट एक्झाम याला आपण दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी एक ईमेल केलेला आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ईमेल जो आहे तो पाहता येतो. कुठून? सेंटवरनं. पण कुठल्या ईमेलबद्दल बोलतोय मी? जे आपण पाठवलेले आहेत आणि जे आपल्याला मिळालेले ते आपण इनबॉक्समध्ये बघू शकतो. सध्या आपण आपल्याला कोणी मेल केलेला नाही अथवा इनबॉक्सला जर क्लिक केलं तर आपल्याला इथे त्या मेल दिसतील आणि त्यावर क्लिक केलं तर आपल्याला तो मेल ओपन करून वाचता पण येतो. तर हा जो काही प्रकार होता, कशा पद्धतीने मेल अकाउंट हे तयार केलं जातं yahooद्वारे आणि कसं मेल सेंड किंवा रिसीव्ह केला जातो yahooद्वारे, याचं हे प्रेझेंटेशन होतं. Thank you very much.